जय बुद्ध मित्रांनो, ही चौका औरंगाबाद येथील चौका येथे हे बुद्धविहार आहे. ते थायलंडकडून बांधण्यात येत आहे. इथं पूर्ण चायनीज बांधकाम होत आहे. पूर्ण असं सुशोभित दोन स्वागत मूर्ती पण आहेत आणि ड्रॅगनचं पण इथं चिन्ह आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला माहीत आहे का औरंगाबादमध्ये चौका येथील हे बुद्धविहार स्थित आहे. खूप शानदार असं बांधकाम आहे आणि सुशोभित अशी बुद्ध मूर्ती आहे. बाहेर खूप मोठी मूर्ती आहे, उंचावर बसवलेली आहे. हे प्रथम एंट्री करते वेळ ही बुद्ध मूर्तीतील दर्शन रोड रोडच अशी मूर्ती आहे ही आणि भव्य अशी मूर्ती आहे. ही मूर्ती अगोदरच बाहेर आहे, रोड टच आहे, इथे मोठा हायवे पण आहे. तर मित्रांनो, ही मूर्ती औरंगाबाद येथील चौका येथे आहे. खूप असं चांगलं बुद्धविहार आहे. ही मूर्ती रोडवर आहे आणि बाजूलाच साईडला खूप सुंदर असं विहार आहे. तुम्ही पाहू शकता कोणत्याही अँगलने मूर्तीकडे. आताच नवीन नवीन बांधकाम आहे. तर हे आहे बुद्धविहार. आपण आतापर्यंत पाहिली बाहेरची बुद्ध मूर्ती आणि हे बुद्धविहार आहे. मी सांगितल्याप्रमाणे मित्रांनो, हे बुद्धविहाराचं एंट्री गेट. साईडला दोन स्वागत मूर्ती आहेत. ते प्रवाशां प्रवाशांच्या खूप मन आकर्षण करत मन असं ते आकर्षण घेतात हे दोन स्वागत मूर्ती. आणि बाजूला सिल्वर ड्रॅगन आणि इकडं धातू ड्रॅगन आहे आणि दोन मधात मूर्ती आहेत आणि हे सीडी आहेत आणि याच्या आतमध्ये विहार आहे आणि तिथं सुशोभित अशा बुद्ध मूर्ती आहेत. तुम्ही जर कुठे कधी औरंगाबादला इथे आलात तर चौका येथे असा जो क्षण आहे ते विसरू नका. नक्की इथे जाऊन विनम्र व्हा आणि बुद्धाच्या चरणी आपला नतमस्तक व्हायचं आहे. कधी आले तर हा क्षण इथे येण्यास विसरू नका. हे आतील दृश्य आहे जे आपण पाहत आहात.
आतील ही मूर्ती आणि ह्या सगळं थायलंड येथील भंते, सगळं जे काही याला देणगी आहे सगळी थायलंडकडून आहे.